नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जगताप सर घेऊन आलो तुमच्यासमोर महत्त्वपूर्ण अशी अपडेट. एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. नक्की तुमच्या दृष्टिकोनातून एक महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन आहे की ज्या दृष्टिकोनातून अनेक विद्यार्थ्यांना या आलेल्या जाहिरातीमध्ये समाविष्ट होणार आहेत. कोणती आहे? महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी छत्रपती संभाजीनगर भरती 2025 या अंतर्गत नुकतीच जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, ज्यामध्ये पद असणारे अप्रेंटिस वीज तंत्री आणि तारतंत्री, वीज तंत्री किंवा तारतंत्री हे असणारं पद आणि त्याची पात्रता आहे अगदी 10वी आणि ITI. पात्रता धारण असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी नक्कीच एक महत्त्वपूर्ण अशी बातमी. व्हिडिओ संपूर्ण बघा, नक्की तुमच्यासाठी उपयुक्त अशी बातमी आहे. चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तलाठी भरतीची तयारी करत असाल तर आपल्याकडे अत्यंत उपयुक्त अशी बॅच आहे, तलाठी भरती ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच. यामध्ये आवश्यक असणारे विषय अगदी TCS pattern पद्धतीने शिकवली जाणारी ही बॅच की ज्यामध्ये महाराष्ट्रातील सर्वोत्तम टीम तुम्हाला अध्यापन करेल. संपूर्ण वैशिष्ट्ये स्क्रीनवरती आहेत आणि अगदी माफक दरामध्ये फी आहे. दिलेला कॉन्टॅक्ट नंबरवरती कॉल करायचा आणि संपूर्ण माहितीची पूर्तता करायची आणि लवकरात लवकर बॅच जॉईन करून घ्यायची. बघा बातमी काय आहे, नुकतीच जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे त्यातले एक एक मुद्दे आपण समजून घेऊयात. महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनी लिमिटेड छत्रपती संभाजीनगर भरती 2025 अप्रेंटिस वीज तंत्री किंवा तारतंत्री एकूण 74 पद आहेत. अत्यंत मोठी असणारी भरती आहे ही. नोकरीचं ठिकाण असणारे छत्रपती संभाजीनगर आणि अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने तुम्ही प्रत्यक्ष सादर देखील करू शकता. आस्थापना क्रमांक असणार या जाहिरातीचा इथं नमूद केलेला आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची प्रक्रिया नुकतीच या 12 सप्टेंबर पासून सुरुवात होते. लगेच त्वरा करा. तुमच्याकडे आवश्यक ती डॉक्युमेंट असतील किंवा जे जे काही आवश्यक बाबी असेल त्याची पूर्तता करण्यासाठी साधारणतः 1 ते 2 दिवस तुमच्याकडे आहेत. आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख असेल 22 सप्टेंबर 2025 संध्याकाळी 6:15 पर्यंत. नक्कीच तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची माहिती आहे. आवेदन पत्र म्हणजे तुम्ही अर्ज करण्यासाठीचा पत्ता दिलेला आहे. अधीक्षक अभियंता महावितरण कार्यालय शहर मंडल छत्रपती संभाजीनगर विद्युत भवन जुने power house compound Jubilee Park Chhatrapati Sambhajinagar. आणि शेवटी आवेदन प्रत पाठवण्याची शेवटची तारीख आहे 24 सप्टेंबर 2025 पर्यंतच. आता या संदर्भात आपल्याला तारीख समजलेली आहे. एकंदरीत या असणाऱ्या पदांची माहिती वॅकन्सी दिलेली आहे. एक वेबसाईट जी तुम्हाला उपयुक्त ठरणार आहे वेबसाईट त्यानंतर ऑनलाईन रजिस्ट्रेशन, ऑफलाईन सबमिट करू शकता. जॉबचं ठिकाण आहे छत्रपती संभाजीनगर. बाकीचं जर त्यामध्ये जर नमूद करायचं झालं तर ज्यामध्ये एज्युकेशन क्वालिफिकेशन आपल्याला इथं दिसतंय, SSC उत्तीर्ण किंवा वीज तंत्री तारतंत्री या व्यवसायात ITI उत्तीर्ण असलेला विद्यार्थी, या दोन्ही तुम्हाला अर्हता किंवा पात्रता धारण असणं अपेक्षित आहे. त्यानंतर भरती प्रक्रिया, सिलेक्शन प्रोसेस ही मेरिट प्रमाणे त्याची नेमणूक होईल. ऍप्लिकेशन तुम्हाला कॉपी तिथं दिलेली आहे, सबमिट करण्याचं ठिकाण दिलेलं आहे. 12 सप्टेंबर ते 22 सप्टेंबर पर्यंत असणारी ही अर्ज प्रक्रिया करण्याची तारीख. प्रत्यक्षात अर्ज जो पेपरला जी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे, थोडक्यात त्याच्याविषयी माहिती बघूयात आपण काय नमूद केलं आहे त्यामध्ये. जाहीर सूचना महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी या मर्यादित याद्वारे प्रसिद्ध केलेली ही जाहिरात आहे. अधीक्षक अभियंता महावितरण कार्यालय शहर मंडळ छत्रपती संभाजीनगर 2025-26 करता प्रशिक्षणासाठी शिकाऊ उमेदवारांच्या 74 जागा भरण्यासाठी SSC उत्तीर्ण व वीज तंत्री तारतंत्री व्यवसाय ITI उत्तीर्ण असणाऱ्या उमेदवारांना या ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्याची तारीखही दिली. मगाशी सगळ्या गोष्टी तुम्हाला नमूद केलेल्या आहेत, वेबसाईटही दिलेली आहे, याच्यावरती तुम्ही अर्ज करू शकता किंवा प्रत्यक्ष अर्ज तिथे जाऊन सादरही करू शकता. यामध्ये बाकी सगळ्या गोष्टी मी तुम्हाला छोट्या छोट्या फोटोद्वारे तुम्हाला सगळ्या गोष्टी इथं सांगितलेल्या आहेत. यामध्ये आणखीन जर सांगायचं असेल तर यामध्ये ऑनलाईन अर्ज सादर केलेल्या उमेदवारांनी सर्व संबंधित कागदपत्रे, ज्यामध्ये शैक्षणिक प्रमाणपत्र असेल, ITI गुणपत्रक असेल, सनद असेल, SSC सनद, जातीचा दाखला, आधार कार्ड, ई साक्षांकित छायांकित अशी प्रत 24/9/2000 पर्यंत अधीक्षक अभियंता महावितरण कार्यालय शहर मंडल, इथं पत्ता मी अगोदर सांगितलेला आहे, प्रत्यक्ष सादर करावी. तसेच शैक्षणिक किंवा इतर कागदपत्रांची साक्षांकित छायांकित प्रादर सादर न करणाऱ्या उमेदवारांना ऑनलाईन अर्जाचा विचार केला जाणार नाही. शिकाऊ उमेदवार भरती प्रक्रियेत आवश्यकता असल्याने बदल करण्याचे सर्व अधिकार निम्न स्वाक्षरीकार यांना राहील. शिकाऊ उमेदवारांची निवड झाल्यानंतर काही कारणास्तव अप्रेंटिस बोर्ड मुंबई यांच्याकडून उमेदवारांची नोंदणी नाकारल्यास उमेदवारांची शिकाऊ उमेदवारी आपोआप रद्द होईल. इथं दिलेला आहे अधीक्षक अभियंता महावितरण शहर मंडल कार्यालय छत्रपती संभाजीनगर. साधारणतः 10 सप्टेंबरची ही पेपरला आलेली, लोकमतला आलेली जाहिरात आहे. जे जे कोणी विद्यार्थी ही अर्हता धारण केलेली असेल, बघा एक संधी आहे एका ठिकाणी काम करण्याची, नक्कीच तुम्हाला ती संधी उपयुक्त अशी ठरेल, फायदेशीर अशी ठरेल. चला विद्यार्थी मित्रांनो, नक्की तुमच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण अशी बातमी असेल. जे कोणी विद्यार्थी याला पात्र असतील, लागोलाग तयारीला लागायचंय, जेणेकरून तुम्हाला यामध्ये साधारणतः 74 जागा आहेत, भरपूर साऱ्या जागा आहेत, तिथं तुम्हाला या पदावरती काम करण्यास संधी उपलब्ध होईल. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. इथून पुढे हा चॅनल तुमच्यासाठी खूप उपयुक्त आणि मार्गदर्शक असा ठरेल.
आणि जाता जाता एक आवाहन करतोय, व्हिडिओ आवडला असेल, माहिती इम्पॉर्टंट अशी वाटते असेल तर लाईक करायला विसरायचं नाही. चला विद्यार्थी मित्रांनो, थांबतोय मी सागर जगताप सर तुमची रजा घेतोय. पुन्हा भेटू अशाच महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन. तुर्तास good bye and take care.